बाहेर मस्त पाऊस पडत आहे, तर आपण पावसाळ्यात काय करतात, गरमागरम भजी नाहीतर वडापावच बनवतात. तर आज आपण बनवूया मस्त मसाला पाव. एकदम आसान रेसिपी आहे आणि काही जास्त झंझट लागत नाही, फटाफट बनवून तयार होते. तर इथे मी घेतलेले आहेत सहा पाव. अहो आणायला सांगितले होते, संडेचा दिवस होता, म्हटलं काहीतरी अलगच बनवूया म्हणून मी सहा पाव आणले होते. आणि आता इथे मी घेतलेले आहेत दोन कांदे आणि एक टॅमॅटो आणि एक सिमला मिरची. मसाला पावचा अगोदर मसाला बनवून घेऊया, ठीक आहे. तर कांदे बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत, जास्त बारीक नाही केले तरी चालेल, कारण की मी आता ग्रेटरमध्ये ते बारीक करून घेणार आहे. आपल्याला एकदम बारीक कट करायचे आहेत ना, म्हणून आता मी ग्रेटरमध्ये बारीक करून घेणार आहे, ठीक आहे. तर आता हे बघा, मी इथे कांदा सिमला मिरची ग्रेटरमध्येच बारीक बारीक कर करून घेणार आहे. इथे तुम्हाला बॉईल बटाटा ॲड करायचे असेल तर दोन बॉईल बटाटे त्यामध्ये ॲड केले तरी चालेल, पण मी बटाटा ॲड केला नाही, मग ते बटाटा वडासारखं होईल म्हणून. तर फक्त मी कांदे आणि सिमला मिरचीच घेतलेले आहे, ठीक आहे. आता हे सर्व बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा मस्त छान असं बारीक झालेलं आहे. दोन कांदे, एक सिमला मिरची आणि दोन तीन मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत टेस्टसाठी, ठीक आहे. तर आता काय करायचं, मी इथे घेतलेला आहे लोखंडी तवा. मसाला पावचा मसाला बनवून घेऊया. लोखंडी तवा घेतलेला आहे. तवा गरम झाल्यावर त्यामध्ये ॲड करायचं आहे थोडंसं बटर. बटर ॲड करा, कारण की बटरने खूप छान टेस्ट येतो. आणि वरून थोडंसं तेल ॲड करायचं, ठीक आहे. तुम बटर नसेल तर तुम्ही तूप नाहीतर तेल काहीही ॲड केलं तरी चालेल, ठीक आहे. आता त्यामध्ये मी ॲड केलेलं आहे थोडंसं जिरं. आणि आता हे कांदे आहेत ते अगोदर फ्राय करून घेऊया आपण. गॅस मीडियम ठेवायचा आहे. कांदे आणि मिरची, हिरवी मिरची फ्राय करून घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि आता छान असं फ्राय करून घ्यायचे आहेत कांदे. आणि आता सिमला मिरची दोन तीन मिनिटानंतर सिमला मिरचीसुद्धा त्यामध्ये ॲड करायची आहे. सिमला मिरचीसुद्धा फ्राय करून घ्यायची आहे, ठीक आहे. आता त्यामध्ये मी क्रश केलेला लसूण ॲड करत आहे, तो सुद्धा तीस ते चाळीस सेकंदापर्यंत फिरून घ्यायचा आहे. आणि हे बघा सर्व छान असं शिजलेलं आहे. त्यामध्ये आता मी ग्रेटरमध्ये एक बारीक टॅमॅटोसुद्धा बारीक करून घेतला होता ग्रेटरमध्ये, तो सुद्धा त्यामध्ये ॲड करायचा आहे. वरती झाकण द्यायची आवश्यकता नाही, ठीक आहे. मीडियम गॅसवर हे सर्व शिजू द्यायचं आहे. आता त्यामध्ये मी ॲड केलेला आहे धणे पावडर एक चमचा, एक चमचा काश्मीरी पावडर, एक चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा पावभाजी मसाला आणि थोडीशी हळद, छोटा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ, ठीक आहे. आता हे सर्व बारीक गॅस करून एक मिनिटापर्यंत छान असे मसाले मसाले फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा एक मिनिटापर्यंत शिजू द्यायचं आहे. आता मसाले तेल सोडायला लागलेले आहेत. आता त्यामध्ये थोडासा अर्धा कप इतका गरम पाणी ॲड करायचं आहे. गरम पाणीच ॲड करा, थंड पाणी ॲड करू नका, ठीक आहे. आता हे दोन मिनिटापर्यंत शिजू द्यायचं आहे. पाणी छान आटलं, साईडने तेल सुटलं का मग वरून कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. पुन्हा एक मिनिटं शिजू द्यायचं आहे, ठीक आहे. आता मसाला पावचा मसाला रेडी झालेला आहे. हे बघा, आता हे थंड करू द्यायचं आहे. आता दुसरा पॅन घेत आहे मी, नॉनस्टिक पॅन घेत आहे, हे बघा. आणि आता जोपर्यंत पॅन गरम होतं तोपर्यंत हे पाव आहेत ना, हे आतमधून कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, छान व्यवस्थित कट करायचे आहेत, नीट नाही तर हाताला लागायची शक्यता असते. तर हे बघा, आतमधून असे फाडून घ्यायचे आहेत हे पाव. आता पुन्हा मी थोडंसं बटर ॲड करत आहे. बटरने खूप छान टेस्ट येतो म्हणून मी बटर ॲड केलेलं आहे. तुम्ही जरी तेल ॲड केलं तरी चालेल, ठीक आहे. जर अवेलेबल नसेल बटर तर मग तेल ॲड केलं तरी चालेल, तूप ॲड केलं तरी चालेल, ठीक आहे. आता त्यामध्ये थोडीशी मी एक चमचाभर ती मसाला आपण बनवून ठेवला होता ना, मसाला पावची भाजी, ती भाजी त्यामध्ये ॲड करत आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे फाडलेले पाव आहेत ना, हे बघा मी चार पाव घेतलेले आहेत, म्हणजे हे दोन पाव आहेत, फाडून चार झालेले आहेत, ते त्यामध्ये असे फिरवून घ्यायचे आहेत. सर्व मसाला त्याला लागायला हवा, ठीक आहे. असे पलटून घ्यायचे आहेत आणि सर्व मसाला त्यावरती असा लावून घ्यायचा आहे. हे बघा, साईडचा मसाला सर्व सुद्धा लावून घ्यायचा त्यामध्ये. आता त्यावरती मी ॲड करत आहे एक चीज क्यूब घेतलेला आहे, किसून ॲड करायचा आहे. चीज क्यूबने खूप छान टेस्ट येतो म्हणून मी हे आता चीज किसून त्यामध्ये ॲड करत आहे. तुमच्याकडे नसेल तर नाही ॲड केला तरी चालेल, ठीक आहे. वरून थोडीशी शेव, बारीक शेव ॲड करायची आहे. आणि आता हे बंद करून घ्यायचं आहे पाव आणि उरलेला मसालासुद्धा त्याला पुन्हा लावून घ्यायचा आहे आणि काढून घ्यायचा आहे. पुन्हा सेम तसाच प्रोसेस करायचा आहे. पुन्हा थोडंसं बटर ॲड करायचं, एक चमचा भाजी ॲड करायची, मिक्स करून घ्यायचं आणि पाव आतमधून फाडून त्याला लावून घ्यायचं. हे बघा, फिरवून घ्यायचं आणि झटापट आपले मसाला पाव रेडी झालेले आहेत. हे बघा किती छान दिसतात ना. वरून मी इथे बारीक शेव ॲड केलेली आहे. पुन्हा थोडीशी चीज इथे मी किसून ॲड करते, दिसायला सुद्धा छान दिसते आणि टेस्टला सुद्धा खूप छान येते म्हणून हे बघा चीज मी एक ॲड केलेला आहे किसून. आणि वरून थोडीशी कोथिंबीर सुद्धा ॲड करायची आहे, म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसेल. आणि मी थोडंसं इथे मी चिली फ्लेक्स ॲड केलेले आहेत, माझ्या घरी होते, नाही ॲड केले तुमच्याकडे तुमच्याकडे नसेल तर नाही ॲड केले तरी चालेल. आणि वरून कोथिंबीर ॲड करायची आणि बघा किती सुंदर दिसतात आणि टेस्टला तर एकदम अफलातून होते. तर तुम्ही आता म ह्या पावसाळ्यामध्ये भजी वडापाव बनवणारच असेल तर एकदा मसाला पावसुद्धा बनवून बघा, खूप छान टेस्ट येतो. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay friends, take care, bye bye.